प्रत्येक गृहिणीला उपयुक्त ठरतील अशा स्मार्ट किचन टिप्स. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या किंवा चपात्या लाटल्याने कणिक लाटण्याला चिकटत नाही. कोणतीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, त्यामुळे भाजी छान चविष्ट होते. लसूण किंचित गरम केला तर त्याची साल लवकर निघते. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन घालावे, हलवा छान चवदार होतो. दूध उकळण्यापूर्वी अगोदर पातेल्यात थोडं थंड पाणी ओतावे, यामुळे दूध तळाला लागत नाही. भाजीची ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी ग्रेव्ही करताना तेलाऐवजी तुपाचा वापर करावा. पुरी लाटून घ्यावी आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, यामुळे तळताना पुरी जास्त तेल शोषून घेणार नाही. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपही वापरू शकता. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरॅमेलाइज होऊन ग्रेव्हीचा रंग आणि चव छान येते. कोणतीही ग्रेव्ही बनवताना टोमॅटो छान पिकलेलेच वापरावेत, यामुळे ग्रेव्हीला रंग छान येतो. कोणत्याही भाजीला फोडणी देताना गॅस मंद ठेवावा, यामुळे भाजीला स्वाद छान येतो. आलं लसूण पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ते बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून बनवावे, नंतर हवाबंद बरणीमध्ये ठेवावे. पालक प्युरी बनवताना पालक गरम पाण्यात टाकल्यानंतर लगेच काढून बर्फाच्या पाण्यात टाकावा, यामुळे पालकाचा रंग हिरवागार राहतो. आलं लसूण पेस्ट बनवताना त्यात नेहमी लसूण जास्त आणि आल्याचं प्रमाण थोडं कमी वापरावं. कोणत्याही भाजीच्या ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, यामुळे ग्रेव्हीला रंग आणि स्वाद चांगला येतो. कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळामध्ये ठेवले तर ते खराब होत नाही. कडधान्य जास्त काळ टिकवण्यासाठी त्यांना थोडेसे तेल लावून ते कडधान्य कडक उन्हात वाळवून मग बरणीत भरून ठेवावे. पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा रव्याची कोणतीही पोळी करताना कणकेत थोडासा सोडा घालावा, यामुळे पोळ्या हलक्या होतात. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून रवा पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, यामुळे शिरा जास्त चवदार होतो. सुका मेवा टिकवण्यासाठी तो अगदी हलकासा भाजून मग त्यानंतर बरणीत भरून ठेवावा. बऱ्याच वेळा आपण पाहतो की साखरेला मुंग्या लागतात, अशा वेळी साखरेत लवंग आणि दालचिनी टाकल्यास मुंग्या होत नाहीत. हिरवी मिरची जास्त काळ टिकवण्यासाठी तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून टाकावे. कोणतेही पीठ चाळताना जर तुम्ही त्या चाळणीत एक छोटीशी वाटी ठेवली तर ते पीठ लवकर चाळले जाते. डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये यासाठी कांद्याचा तुकडा तेलात बुडवून पॅनवर चांगला फिरवावा, यामुळे डोसे पॅनला चिकटत नाहीत.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन टिप्सविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.